कैरी पाहिली की आपल्याला आठवते चटकदार आणि चटपटीत असे कैरीचे लोणचे. आज आपण बाजारामधील लोणच्याचा मसाला न वापरता घरातल्या उपलब्ध साहित्यातच अगदी ताजा लोणच्याचा मसाला तयार करून मस्त असे चटपटीत आणि चटकदार लोणचे तयार करणार आहोत. स्वागत आहे तुमचं सविता किचन क्वीनमध्ये. लोणचं तयार करण्यासाठी इथे मी 1 किलो गावरान कैरी घेतलेली आहे. कैरी मी 5 ते 6 तास पाण्यामध्ये ठेवली होती, म्हणजे तिच्यातील चीक निघून जातो आणि कैरी स्वच्छ होते. कॉटनच्या कपड्याने ती कोरडी करून घ्यायची आहे. कैरीला पाणी राहू देऊ नये. कैरी कापल्यानंतर पांढरी शुभ्र निघाली पाहिजे. जास्त पिवळी किंवा पिकलेली निघली तर कैरीचे लोणचे टिकत नाही. कैरीच्या फोडीचे अशा आकाराचे मी काप करून घेतलेले आहे. सर्व कैऱ्या इथे मी कापून घेतलेल्या आहेत. कैरीच्या फोडींमध्ये मी साधारण अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ थोडंसं तुम्ही जास्त घाला. चांगलं मिक्स करून घ्या. मिक्स व्यवस्थित होत नसेल तर त्यावर अशा पद्धतीने झाकण टाकायचं आहे आणि असे याला हलवायचे आहे, म्हणजे कैरीच्या फोडींना हळद आणि मीठ व्यवस्थित लागेल. त्यानंतर आपल्याला एक स्टीलची चाळण घ्यायची आहे. त्याच्याच आकाराचा एखादा बाऊल किंवा एखादे भांडे घ्यायचे आहे आणि त्यावर ही चाळण ठेवायची आहे. चाळणीत आपल्याला हळद मीठ लावलेल्या कैरीच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत आणि यावर झाकण ठेवायचे आहे. हे आपल्याला साधारण 5 ते 6 तास ठेवायचं आहे. तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकता. अशा पद्धतीने लोणचं केल्यामुळे लोणच्यातील फोडी आपल्या करकरीत राहतात. यानंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि या कैरीच्या फोडी अशा थोड्या थोड्या अंतराने या ताटलीमध्ये ठेवायच्या आहेत. ते आपल्याला फॅनखाली 5 ते 6 तास सुकवून घ्यायचे आहेत. आपण कॉटनच्या कपड्यावर देखील या फोडी सुकवून घेऊ शकतो. या कैरीच्या फोडी उन्हातसुद्धा आपल्याला 3 ते 4 तास सुकवून घेता येतात. फोडी चांगल्या कोरड्या होऊ द्यायच्या आहेत. लोणचं तयार करण्यासाठी आपल्याला लोणच्याचा मसाला तयार करायचा आहे आणि तोसुद्धा घरगुती पद्धतीनेच. 1 किलो कैरीसाठी इथे मी 100 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. साठवणीचं तिखट 2 चमचे, कश्मीरी तिखट 2 चमचे, अर्धी वाटी मीठ, अर्धी वाटी तेल, 4 ते 5 लवंग आणि मिरे, अर्धा चमचा हळद. इथे मी खडा हिंग घेतलेला आहे आणि त्याची अशी बारीक पावडर केलेली आहे. अशा पद्धतीने हा हिंग आपल्याला थोडासाच लागतो. मेथीदाणे इथे मी 1 चमचा घेतलेले आहेत.
1 किलो कैरीच्या लोणच्यासाठी या मसाल्यांचं प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्हाला तेल जास्त लागत असल्यास तुम्ही तेल जास्त घातले तरी चालेल. गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये लवंग, मिरे आणि मेथीदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मोहरीची डाळ घालायची आहे आणि मंद आचेवर ही आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. याचा कलर बदलू द्यायचा नाही, परंतु ती थोडीशी कडक झाली पाहिजे, म्हणजे लोणच्याला आपल्या बुरशी येणार नाही. त्यानंतर इथे मी मीठ घालत आहे. मीठसुद्धा आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यातील ओलावा हा कमी करायचा आहे. मीठ थोडे ओलसर असेल तर आपल्या लोणच्याला बुरशी येऊ शकते. अगदी काही सेकंदच आपल्याला हे मीठ भाजून घ्यायचे आहे. भाजल्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला फॅनखाली थंड करून घ्यायचे आहेत. हे जिन्नस थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथीदाणे, लवंग आणि मिरे थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मोहरीची डाळ घालून अगदी थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. मोहरीच्या डाळीमध्ये लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट, हळद आणि थोडासा हिंग घालून थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला लोणच्याचा मसाला तयार होईल. मोहरीच्या डाळीऐवजी तुम्ही मोहरी जर बारीक करून घातली तर लोणच्याला काही दिवसांनी काळपट रंग येतो. येथे आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. गॅसवर एक पातेलं मी गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि ते चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर ते पुन्हा आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. यामध्ये हिंग, मेथीदाणे, मिरे आणि लवंग यांची भरड घालून घ्यायची आहे. त्यानंतर कैरीच्या फोडींमध्ये आपल्याला भाजलेलं मीठ घालायचं आहे. तयार केलेला लोणच्याचा मसाला घालायचा आहे. आपलं तेल थंड झालेलं आहे. त्यामध्येच आपण कश्मीरी अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. आपण मसाल्यामध्ये 1.5 चमचाच तिखट घातलेलं होतं, राहिलेला अर्धा चमचा मी या तेलामध्ये घालत आहे, म्हणजे लोणच्याचा रंग खूप छान येतो. हे तेल आता कैरीच्या फोडींवर घालायचं आहे आणि चमच्याने असे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर हे लोणचे आपल्याला 7 ते 8 तास असे झाकून ठेवायचे आहे, म्हणजे त्याला छानपैकी पाणी सुटते. लक्षात ठेवा, लोणचं तयार करताना जी लागणारी भांडी आहेत त्या भांड्यांमध्ये अजिबात पाणी राहू देऊ नका. अगदी आपले भांडे कोरडे पाहिजेत, नाहीतर लोणच्याला बुरशी येते. इथे आपले कैरीचे लोणचे तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता कैरीच्या लोणच्याला रंग किती मस्त आलेला आहे आणि पाणी देखील अगदी मस्तपैकी सुटलेलं आहे.
हे लोणचे पाहता क्षणीच आपल्याला तोंडाला पाणी सुटते. हे लोणचं एका बरणीत भरायचं आहे आणि थंड ठिकाणी ठेवायचं आहे. हे लोणचे गरमीच्या ठिकाणी ठेवू नका. येथे आपले चटपटीत आणि चटकदार असे कैरीचे लोणचे तयार झाले आहे. अशा पद्धतीने तुम्ही कैरीचं लोणचं नक्की करून पहा. धन्यवाद.